Maharashtra राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती आंदोलनाचा अडुसष्टावा दिवस. उद्या राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक. सर्वांचे डोळे निर्णयाकडे. ना श्रेयासाठी, ना प्रसिद्धीसाठी, लढतोय फक्त शिक्षकांच्या हितासाठी. राज्यात जेव्हा सर्व शांत होते, तेव्हा कोल्हापूर विभाग पेटला होता. आता सगळ्यांना किंमत कळली आहे. पण आम्ही मात्र त्याच गतीने आजही न्यायासाठी भांडतोय. कोल्हापूर विभाग गेल्या अडुसष्टाव्या दिवसापासून मंत्रिमंडळ बैठक होऊन रीतसर शासन निर्णय निघावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. जेव्हा महाराष्ट्रात सगळीकडे नीरव शांतता होती, तेव्हा आमरण उपोषण आणि लोकप्रतिनिधींकडून केसरकर साहेबांना सातत्याने फोन सुरू होते. एके दिवशी शिक्षणमंत्री महोदय म्हणाले की, कोल्हापूरहून मला रोज फोन येतात आणि काम करण्याचा आग्रह धरला जातो. एकही दिवस आपला विभाग शांत न राहता प्रकर्षाने अविरतपणे लढत होता, लढत राहील आणि लढतोय. कोल्हापूरमध्ये जितके लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या बंगल्यावर गेलो, तिथे आंदोलन केले, फोन लावायला सांगितला, मंत्री येणार असतील तर विमानतळ गाठलं आणि जिथे असतील तिथे पायाला भिंगरी लावून आठ तास उभं राहून निवेदन देण्याचा आणि विषय कानावर पाडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दोन शब्द लढणाऱ्यांसाठी.